नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण सहा ते सहा टिपक्यांची खूप सुंदर रांगोळी काढणार आहोत. खूप छान सुंदर शिवलिंग रांगोळी आहे, कमळातील शिवळी शिवलिंग. नक्की काढून बघा, आवडेल तुम्हाला. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. रोज तुम्हाला नवीन नवीन रांगोळी बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. चला आता आपण पूर्णपणे तयार करून घेऊया. खूप सुंदर रांगोळी आहे, सहा ते सहा टिपक्यांचा आहे आणि नक्की आवडेल तुम्हाला. चला आता आपण छानसं सुंदर महाशिवरात्रि स्पेशल रांगोळी तयार करून घेऊया.
कशी वाटली तुम्हाला? आपला रांगोळी तयार झालेला आहे. खूप सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. छानसं सुंदर महादेवाची पिंड तयार झालेला आहे. बेलपत्रे काढून घेतलेला आहो, वरच्या बाजूला फुलं काढून तयार करून घेतलेला आहो, आजूबाजूला कमळ काढून तयार करून घेतलेला आहो.